आतमध्ये ना कसला तरी आवाज येतोय. या औट्रम घाटामध्ये ना बिबट्या पण आढळतो, असू बी शकतो आतमध्ये बसलेला. येतोय आवाज? नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय चाळीसगाव शहरापासून 15 किलोमीटर अंतर असलेल्या कन्नड घाटातील मल्हारगड या ठिकाणी. तर मित्रांनो, औट्रम घाटामधील हा आहे ना एक दुर्लक्षित किल्ला आहे. या किल्ल्यावरील अवशेष बघितल्यावर असं लक्षात येतं की ना आज जरी हा किल्ला दुर्लक्षित असला तरी ना पूर्वीच्या काळी ना ह्या किल्ल्यावर ना सर्व सुखसुविधा असतील. आता मी सध्या ना किल्ल्यावर पोचलो आहे आणि किल्ल्याच्या टेकडीवर बसलो आहे. जे तुम्हाला समोर दिसत असेल हा आहे ना Kannad Ghat आहे. हा आहे ना धुळे सोलापूर हायवे आणि ना चाळीसगावपासून 15 किलोमीटर अंतर असणारा हा Kannad Ghat आहे. आणि ह्याच कन्नड घाटामध्ये ना हा मल्हारगड आहे. ते समोर वॉच टॉवर दिसतं का त्या साईडने, त्याच्या शेजारूनच गडावर येण्यासाठी रस्ता आहे आणि ना गाडी पूर्णपणे वरती येते. या ठिकाणी ना वन विभागाने केलेले हे बांधकाम आहे. आणि वरती आल्यावर सर्वात पहिले ना हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. आणि तुम्हाला समोर जे दिसतंय ना ते ना खंडोबा मंदिर आहे. जे मल्हारगडवरचं जे खंडोबा मंदिर आहे ना ते त्या ठिकाणी त्याच मंदिराच्या समोर आहे ना उजव्या साईडला आहे ना या ठिकाणी खाली आहे ना पाण्याच्या टाक्या आहेत, त्यामध्ये पाणी पण खाली जाऊन बघू आपण. हे पाण्याच्या टाक्या आहेत हा. हे टोटल. तर मित्रांनो त्या साईडला ना ते खंडोबा मंदिर आहे. त्या मंदिराच्याच आहे ना उजव्या साईडला खाली आल्यावर आहे ना कातळामध्ये कोरलेल्या पाण्याच्या टाक्या आहेत. या आहेत ना 10 ते 15 आहेत ना कातळात कोरलेल्या आहेत ना टाक्या आहेत. आणि आतमध्ये पाणी आहे पण ते ना पिण्यायोग्य नाही आहे. ही साईड आहे ना मंदिराच्या आहे ना उजव्या साईडला आहे. तर अशा आहेत ना या 10 ते 15 टाक्या आहेत.
तर मित्रांनो, जे खंडोबा मंदिर आहे त्या मंदिराच्या आहे ना उजव्या साईडने थोडं खाली चालत आल्यावर आहे ना कातळामध्ये कोरलेल्या आहेत या ठिकाणी ना पाण्याच्या टाक्या आहेत. ह्या टोटल आहेत ना 14 टाक्या आहेत आणि याच्यातल्या काही टाक्या आहेत ना ह्या आहेत ना लेण्यांप्रमाणे दिसतात. आणि या सर्व टाक्यांमध्ये ना आता पाणी, आणि तुम्ही पाण्याची पातळी बघू शकता, ही एक एकदम खोल टाकी आणि पाण्याने ना पूर्णपणे भरलेली. त्याच बाजूची ही पण आहे ना पूर्ण खोल टाकी, पण पाण्याने पूर्ण फुल भरलेली. तर आपण त्या ज्या टाक्या बघितल्या त्या मंदिराच्या ना उजव्या साईडला होत्या. आता या मंदिराच्या ना डाव्या साईडच्या टाक्या आहेत. या ठिकाणी एक टाकी आहे, ही दुसरी आहे, पण या टाकीतलं पाणी ना पिण्यायोग्य आहे, स्वच्छ पण आहे. आणि आत्ताच ही टाकी ना काही दिवसापूर्वी साफ केलेली आहे. आणि मंदिरावर जे पण भाविक आणि ना गड फिरण्यासाठी जे पण पर्यटन येतात ना ते ह्या टाकीतलं पाणी ना पितात आणि ह्या टाकीतलं पाणी ना पिण्यायोग्य आहे. तर सध्या माझ्याकडे पाणी आहे, पण गरज पडली तर आपण नक्की या टाकीतलं पाणी पिऊ. तर असं पाहता असं लक्षात येतं वरती त्या ठिकाणी मंदिर आहे, मंदिराच्या त्याच साईडने ना उजव्या बाजूला पण टाक्या आहेत, त्याच्या 14-15 टाक्या होत्या आणि डाव्या साईडला बी टाक्या आहेत. तर आपण बघितलं तर हे मंदिर आणि ह्या मंदिराचे ना पूर्ण असा जो गोल राऊंड आहे का, हा पूर्ण असा गोल राऊंड जो फिरून जातो ना ह्या डोंगराला किंवा ह्या गडाला, तो पूर्ण टाक्यांनी. तर मित्रांनो, मल्हारगड या ठिकाणी ना काही ना जुन्या काळातले गडाचे अवशेष आहेत. त्या ठिकाणी मागे ना पडका बुरुंज आहे, एक भुयारी मार्ग आहे, तो मार्ग आहे ना सध्या आता बंद झालेला आहे. आतमध्ये ना त्या ठिकाणी ना कसला तरी आवाज पण येत होता, कारण हा जो पूर्ण भाग आहे का हा आहे ना आउट्रम घाट आहे आणि या घाटामध्ये ना हिंसक जंगली प्राणी पण आढळतात.